Pande Saheb, आपण ह्या लोकांना आहे ना, ह्या लोकांचे आहेत ना आपल्याकडे पैसे आहेत आणि दुसरं ह्या लोकांचं आपल्याला फ्लॅट द्यायचे. ह्या फ्लॅटवाल्यांचे फ्लॅट कधी जातील आणि पैसेवाल्यांचे पैसे कधी जातील, त्याच्यासाठी आपण दोघांनी जबाबदारीने ह्या लोकांना कमिट करायचं आहे. त्याच्याबद्दल आता हे आपण आहे ना याच्यावर बोलू आता आपण. तर तुमच्या डोक्यात काय येते ते सांगा, त्या पद्धतीने आपण पुढे जाऊ. का माझं मी जे प्रयत्न केले होते पैसे बुवा आणणे, हे करणं ते करणं, तिथे तर ब्रेक लागलेला आहे, पुन्हा तिथून पैसे येणं नाही. आणि ज्या पद्धतीने आता नाचक्की सरकार हे जे झालेलं आहे ना, मला नाही वाटत आता मला तरी इंडिव्हिज्युअल आहे ना कुठे पैसे देतील. कोर्टामध्ये पण आहे ना ज्या काही गोष्टी झाल्या किंवा काय आहे ना, काही केसेस तर असे आहेत ना कधी येणं जेल होऊ शकते. आहे ते क्लिअर सांगतो. ह्या साहेबांना व्हॉट्सअपवर मी टाकतोय, ह्याचं समन्स आलं आहे, ह्याचे वॉरंट निघालं आहे, ह्याचं हे केलेलं आहे. अजिबात ह्या साहेबांचा बिलकुल रिस्पॉन्स नाही आहे मला. आणि राहिलं हे सॅटिस्फाईड होतील तो हिशोब आहे ना, हे ज्यावेळेस बरं मला एक सांगा, ज्यावेळेस हे स्वतः साहेब ट्रान्झॅक्शन क्लिअर झाले, येस हे ट्रान्झॅक्शन मला माहिती आहे बाबा नितीन गाडे साहेबांकडे एवढे घेतले एवढे आले, प्लस खर्चाचं ट्रान्झॅक्शन यांना जर दाखवलं, त्याच्यानंतर जो काय हिशोब येईल त्याच्यामधले तरी 50% द्यायला तयार आहेत का नाही, हे पहिलं पैसे विचारायचं.
मी 100% द्यायला तयार, 100% द्यायला तयार.
हां यस, हा पहिला महत्त्वाचा मुद्दा राहील. दुसरा महत्त्वाचं इंडिव्हिज्युअल जे आमचं रिकन्सिलेशन करायचं, हिशोब करायचं, का अंतर्गत असं काय काय करायचं, त्याला 2 दिवस जातील, 5 दिवस जातील, 10 दिवस जातील. त्याचा ह्याच्याशी तुमचा लोकांशी याच्याचा दूरवर काही संबंध नाही आहे. तुमचा आणि आमचा व्यवहार हाच आहे, फ्लॅटवाल्यांना फ्लॅट पाहिजेत आणि पैसेवाल्यांना पैसे पाहिजेत. ते पैसे कधी मिळतील आणि फ्लॅट कधी मिळतील ह्याच्यावरच ही चर्चा आहे. आता या साहेबांनी त्याच्यावर त्यांचं आहे ना, कारण माझे सोर्स होते सगळे थांबलेले, सगळे बंद झालेले. मी काय करू, मी उलट फेसबुकला पोस्ट टाकली होती वैतागून, त्याच्यानंतर लोकांनी गुगल पेला मला पैसे टाकले, त्याच्यावर मी जगलेलो आहे. आलं का लक्षात? आता ह्याच्यावर सोल्युशन आहे. ह्यांच्या डोक्यात काय आहे ना, हे असं करून असं असं करून नाचून आहे ना नाही चालणार. सोल्युशन पाहिजे आणि बाहेर पडायचं.
तरच बाहेर निघणार आहे, तसं बाहेर नाही निघणार.
हा
नाचून काहीच होणार नाही,
मी नाही,
मी प्रूव्ह करून देतोय.
नाचून नाचून येतोय.
मला काय ना, माझं पाय दुखतोय, हे डॉक्टरांचं हे मला ऑपरेशन करतो, मी का नाचायला बसलोय?
त्या ऑपरेशनला पैसे लागत नाही.
बरं ठीक आहे. हां
पॉलिसी बिलिसी रिन्यू केल्यात, पैसे भीक मागून घेतलेत, सगळं हे केले. आमचं तसंच आर्डर करून ठेवलेलं आहे, त्याचा काय विषय नाही आहे. फ्लॅटवाल्यांना फ्लॅट कधी आणि पैसेवाल्यांना पैसे कधी, त्याच्यावर
हां बरं, हां हे झालं.
हे दोनच मुद्दे घ्या, तुमचं वैयक्तिक काढू नका, वैयक्तिक
तुम्ही त्यांचं विचारलं, तुम्ही काय प्लॅन?
माझ्याकडे आता ना, माझ्याकडे आता काही म्हणजे काही सोल्युशन नाही या विषयावरती.
काही संबंध नाही. नाही, कोणत्या विषयावर काही सोल्युशन नाही.
कशावरती?
जोपर्यंत आकडेवारी माहिती पडत नाही ना तोपर्यंत आहे ना.
आकडेवारी आता आम्ही माहिती करून द्यायची का तुम्हाला?
अहो आधी ना करून
ऐका, हाच विषय नावकरी, हाच विषय मी ग्रुपवर आहे ना, आपले मेंबर आहे ना चेक करतील.
आणि ग्रुप.